शेतकऱ्यांचा संयम तुटण्याची वाट पाहू नका, नुकसानग्रस्तांच्या बांधावर जाऊन तुपकरांचा सरकारला इशारा. डोणगाव परिसरातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी. मायबाप शासनाने अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची तात्काळ मदत द्यावी. शेतकऱ्यांना नुकसान देण्यास, भरपाई देण्यास टाळाटाळ केल्यास आम्ही शांत बसणार नाही. शासनाच्या छाताडावर बसून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळवून देऊ. शासनाने शेतकऱ्यांचा संयम तुटण्याची वाट पाहू नये, अन्यथा आम्हाला शेतकऱ्यांच्या हितासाठी मैदानात उतरावे लागेल, असा इशारा शेतकरी नेते ravikant tupkar यांनी दिला. ते डोणगाव परिसरातील अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या क्षेत्राची पाहणी करण्याकरिता आले असता माध्यमांशी बोलत होते. मेहकर व लोणार तालुक्यातील मुसळधार पावसामुळे अनेक गावात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सत्तावीस जून रोजी रविकांत तुपकरांनी आरेगाव, डोणगाव, गोगाव दांदडे, पांगरखेड या गावामध्ये जाऊन नुकसान झालेल्या शेतजमिनी, शेतीपिकांची आणि घरांची पाहणी केली. घरांचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. जमिनी खरडून गेल्या आहेत. त्याची तात्काळ नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी ravikant tupkar यांनी शासनाकडे केली आहे. आणखी काय म्हटले ravikant tupkar, पाहूया. APALA VIDARBHA LIVE bureau report, Dongaon, Buldhana.
Buldhana जिल्ह्यामध्ये सततधार पावसामुळे अक्षरशः शेती आणि शेतकऱ्यांचं शेतीचं नुकसान आणि घरात सुद्धा पाणी शिरलेलं आहे. शेतकऱ्यांचं शेती अक्षरशः खरपून गेली आहे आणि कंचनगंगा नदीचं डोणगावमध्ये घरामध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे. या पाणी शिरल्यामुळे अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान होऊन गावकऱ्यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. हे नुकसानग्रस्ताची पाहणी करण्यासाठी शेतकरी नेते ravikant tupkar डोणगावमध्ये आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहे. हो, एकंदरीत खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कंचनगंगा नदीचं गावामध्ये पाणी शिरून तुम्ही जर बघितला आता बघितलंय खूप मोठ्या प्रमाणात गोरगरिबांचं नुकसान झालेलं आहे. कसं बघता एकंदरीत घटनेकडे?
नाही, एका बाजूला सरकार शेतकऱ्यांना, सामान्य नागरिकांना मारतंय आणि दुसऱ्या बाजूला निसर्गही आमच्यावर कोपलेला आहे. आज मेहकर तालुका, लोणार तालुका आणि सिंदखेड राजातला काही भाग या पट्ट्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि मी आता डोन डोणगावमध्ये आहे. मी आता आरेगाव, डोणगाव हे सगळे गावं करत करत पुढच्या पट्ट्यामध्ये पाहणी करतोय. कमरेपेक्षा जास्त पाणी आज लोकांच्या घरामध्ये घुसलेलं आहे. त्यामुळे अनेकांचं अन्नधान्याचं नुकसान झालं, घरांमध्ये घरातल्या सामानाचं नुकसान झालं आणि शेती तर खूप ठिकाणी वाहून गेली आहे. नुकतीच लोकांनी पेरणी केली, ते सोयाबीनचं पीकही वाहून गेलं आणि सगळ्या बाजूनं शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिक अडचणीत सापडलाय. मला नेत्यांना एवढंच सांगायचंय की फक्त येऊन नुसतं फोटो सेशन करू नका, नुसतंच इथं पाहायला आलो इथला फोटो काढला. या सामान्य नागरिकांना त्या ठिकाणी पंचनामा करून शंभर टक्के नुकसान भरपाईची व्यवस्था सरकारनं केली पाहिजे. ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना दुबार पेरणीसाठी स्वतंत्र व्यवस्था केली पाहिजे आणि झालेल्या नुकसानीची भरपाई सरकारनं करून दिली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडे जर का सरकारनं कानाडोळा करण्याचा प्रयत्न केला किंवा गृहीत धरण्याचा प्रयत्न केला, फाट्यावर मारण्याचा प्रयत्न केला, या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना घेऊन सरकारच्या उरावर बसून आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असा सरकारला माझा निर्वाणीचा इशारा आहे.